नमस्कार. आज बालभारतीच्या 50शीच्या निमित्ताने पुन्हा शाळेच्या बाकावर बसण्याची संधी मिळते. शाळा सुरूच होते जून महिन्यात. एकतर धो धो पाऊस कोसळत असतो. सुरुवातच मातीच्या गंधाने होते. आहा हा हा, काय दिवस होते ते. मला स्पष्ट आठवते, बाई त्या दिवशी पेटी घेऊन आल्या होत्या. आजचा दिवस सुंदर होणार याची खात्री होती. कवितेचं गाणं होण्याची ती सुरुवात होती. आमच्या शाळेतील शिक्षक खूपच तन्मयतेने शिकवणारे होते, त्यामुळेच आतापर्यंत हे सगळं लक्षात आहे. गाणं होतं आनंदाने गाऊया. रिमझिम पाऊस झेलूया, झिम झिम झरती धारा ग, भिर भिर भिरार वारा ग, भिजून गेले अंग अंग, गाऊ नाचू होऊ दंग, जमीन भिजते येतो गंध, झाडे वेली पक्षी धुंद, आनंदाने गाऊया, रिमझिम पाऊस झेलूया. पाऊस म्हटलं की आपसुकच आठवतं ते इंद्रधनुष्य आणि त्याचे रंग लेऊन नाचणारा मोर. त्याची कविता, सरिता पत्कींची कविता मोरा रे मोरा. मोरा रे मोरा काय तुझा तोरा, रंगीत पिसारा डोक्यावर तुरा, बघ वर बघ काळे काळे ढग, एक पाय दुमडून पिसारा फुलवून, नाच तर खरा नाच तर खरा, मोरा रे मोरा काय तुझा तोरा. शिवाय सगळ्यांच्या परिचयाची, पुढे आशाबाईंच्या आवाजात सिनेमातले गाणे सदाबहार होण्याचा मान मिळालेली अजरामर कविता. गदिमांना घरोघरी पोचवून नाटक अकादमीचा पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार याचे मोरपीस मिळवून देण्यात याही कवितेचा सिंहाचा वाटा आहे. शाळेत या गीतावर नाच पण बसवला होता. अजूनही ही परंपरा अनेक ठिकाणी पाहायला मिळते. त्या काळी बालसाहित्य फारच मुबलक प्रमाणात होतं आणि लिहिलंही जायचं. हल्ली शाळा पातळीवर सुद्धा हिंदी सिनेमातील गाण्यांवर नाच बसवून सादर करण्यात मुलांना आणि शिक्षकांना, पालकांना पण धन्यता वाटताना बघून त्यांची दयाच काय, कधी कधी कीव पण येते. असो, तर या गाण्याच्या नाचासाठी आईची मोरपिशी रंगाची साडीसुद्धा उदार मनाने आईने ड्रेस शिवायला बहाल केली होती. हे केवढे मोठे लेबल होते तेव्हा, हिरवा कंदीलच जणू. ती शिक्षिका असल्याने तिला त्याचं महत्त्व चांगलंच माहीत होतं. आज ते गाणं होऊनच जाऊ देत.
होऊन जाऊ दे. नाच रे मोरा. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलव पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे. पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पानात वाजती रे. पावसाच्या रेषात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेषात खेळ खेळू दोघात, निळ्या सोंगड्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आकाशात छान छान सातरंगी कमान, आकाशात छान छान सातरंगी कमान, कमानी खाली त्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. काय कसं वाटलं गाणं? आता पुन्हा शाळकरी मुलांसारखी फुलपंखी दुनिया मिळणे नाहीच. धन्यवाद बालभारती. आमचे बालपण खूप आनंदी आणि सुसंस्कृत करण्याचे सामर्थ्य या पुस्तकांमध्ये होते. सदा या ऋणात असू आम्ही. खूप भाग्यवान पिढी आहे आमची. धन्यवाद.